देवाला भेटलो आणि देवा तो बघताय ना तुम्ही, देवा कसा आहे तो, काय त्याचं शरीर, म्हणजे त्याचा बायसेप ही माझी मांडी आहे यार. हे असं उभं राहिलो ना की असं असतं. मग मी फोटो काढताना पण हे असं करून घेतो आता. सो माझा एवढाच प्रयत्न आहे की बायसेप्स वगैरे सगळं सोडून टाका, हे जरा दोन इंच आत गेलं ना तर माझं लाईफ होऊन जाईल राव. ज्या पद्धतीचे फाईट डिझाईन केले गेलेले आहेत, आपण हिंदी सिनेमात किंवा साऊथच्या सिनेमांमध्ये ह्या पद्धतीचे फाईट्स बघतो, अ, अशा ह्या डिझाईन केल्या गेल्या आहेत.
आता आपण एका सेटवर आहोत आणि हा सेट कोणत्याही हिंदी किंवा बॉलिवूड फिल्मचा नसून हा एक मराठी मूवीचा सेट आहे. हा मूवी नुकताच शूट व्हायला सुरुवात झाली आहे. एक आपण असं म्हणू शकतो की मराठी सिनेसृष्टीला एक घबाड सापडलं आहे, ज्याचं नाव, ज्या मूवीचं नाव आहे घबाडकुंड.
अल्याड पल्याड चित्रपटाच्या घवघवीत यशानंतर दिग्दर्शक प्रीतम एस के पाटील, निर्माते रसिक कदम आणि सहनिर्मात्या स्मिता पायगुडे अंजुटे यांच्या साथीने सस्पेन्स थ्रिलर जॉनर प्रेक्षकांसाठी घेऊन आले. ऍक्शन, विनोद, रहस्य असा सगळा भरगच्च मसाला असलेला घबाडकुंड चित्रपट सादरीकरणाच्या दृष्टीने प्रेक्षकांसाठी ट्रीट असणार आहे. घबाडकुंड या चित्रपटाची कथा रहस्यमय असून यात बऱ्याच चमत्कारिक गोष्टी घडताना दिसणार आहेत. दिग्दर्शक प्रीतम पाटील घबाडकुंडच्या रूपात आणखी एक उत्कंठावर्धक कथानक असलेला बिग बजेट चित्रपट प्रेक्षकांसमोर घेऊन येणार आहेत.
आपण आता त्यातल्या काही कलाकारांशी थोड्या थोड्या गप्पा मारूया. तर सगळ्यांनाच माहिती आहे चला हवा येऊ द्या फेम फेम एक कॉमेडी वीर अ, स- कुशल बद्रिके सर आपल्यासोबत आहेत. सर, सगळ्यात पहिला प्रश्न, एक तर कॉमेडी जॉनर आणि आता डायरेक्ट हॉरर, काय म्हणजे एवढी जर्नी डायरेक्ट इकडून इकडे असं कसं काय?
हा, ही जर्नी खरंच हॉरर आहे खरंच. पण समहाऊ मला हॉरर सिनेमे खूप आवडतात. माझी अख्खी फॅमिली हॉरर सिनेमांची फॅन आहे आणि कधीतरी हॉरर सिनेमा आपण करायला हवा असं मला कायम वाटत होतं. अं, पण हॉरर कॉमेडी हा जॉनर माझ मला एक्सप्लोर करायला मिळतोय, त्या अशा एका जॉनरचा जो सिनेमा येतोय त्याच्यासाठी माझी निवड होते, ही मला मोठी गोष्ट वाटते. आणि मी तातडीने जशी मला संधी मिळाली मी डन म्हटलं. <laughs>
सर, म्हणजे आता संधी मिळाली, म्हणजे तो प्रवास कसा होता, कशी आली तुमच्यापर्यंत ही संधी?
हा, मी ना अं, या सिनेमाचे डी ओ पी आहेत योगेश कोळी सर, त्यांच्याबरोबर एक सिनेमा केला होता अं, सोंग नावाचा, अं, आणि तिथे त्यांचे माझे काही तार पण जुळले गेले, त्यांना माझं कामही आवडलं. हा सिनेमा ते करत होते आणि या सिनेमासाठी त्या या सिनेमाचं जेव्हा वाचन झालं तेव्हा त्यांना असं वाटलं की ह्या पात्रासाठी मी परफेक्ट आहे. सो मग त्यांनी प्रीतम सर जे ह्या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत त्यांना सांगितलं. प्रीतम सर म्हणाले की हेच नाव माझ्या पण मनात होतं. आणि असं झालं की डी ओ पी आणि डिरेक्टर ह्या दोघांच्याही मनात मी हा सिनेमा करावा, मी हे पात्र करावं असं आलं आणि त्यांनी मला ऑफर केली हा सिनेमा. मग सिनेमाचं वाचन झालं आणि मला अख्खा सिनेमाच खूप आवडला. माझा रोल तर चांगला आहेच, पण हा सिनेमाच खूप चांगला आहे. सो मी अशा पद्धतीने यात इन झालो.
सर, कसा आहे तुमचा रोल, काय त्या भूमिकेबद्दल थोडंसं?
भूमिका जी माझी आहे ती थोडीशी तुम्हाला रिलॅक्स करणारी आहे. हॉरर जॉनरमधला जिथे जिथे तुम्हाला भीती वाटते आणि त्याच्यानंतर तुम्हाला रिलीज व्हायचं असतं.
पुढचा प्रश्न असा आहे की आता चला हवा येऊ द्यामध्ये एकेकाळी तुम्ही ऍक्ट करत होतात, आता तुम्ही तो बघताय, तर ती जी जर्नी आहे किंवा मुलांचा ऍक्ट बघणं, तर त्यांना तुम्ही कसं सांभाळून घेता, सांगता?
मी ना चला हवा येऊ द्यामध्ये खरं तर प्रेक्षकांच्या वतीने तिथे बसलेलो आहे. मी त्यांचा मेंटॉर आहे, म्हणजे मी फक्त त्यांना माझे अनुभव सांगतो, दोन चार गोष्टी सांगतो, पण अदरवाईज सगळी क्रिएटिव्ह टीम आहे, चॅनलची टीम आहे, डिरेक्टरची टीम आहे, रायटर्सची टीम आहे, ती त्यांच्याकडनं काम करून घेते. पण ही मुलंच इतकी तयारीची आहेत ना की कधी कधी मलाच कॉम्प्लेक्स येतो, यार ही काय भारी काम करतात, खरंच खरंच खूप भारी काम करतात पोरं. आत्ता हळूहळू आमच्यातलं ट्युनिंग पण चांगलं होत आलं आहे. आता येणारे हवा येऊ द्याचा एपिसोड तुम्ही जेव्हा बघाल, वेगळ्या पद्धतीने हवा येऊ द्या लोकांच्या समोर येते. आत्ता
सर, आता तिथला सेट आणि तिथल्या गोष्टी, परत इथला मूव्हीचा आहात, तुम्ही मॅनेज कसं करता किंवा तुमची जी काही धावपळ होते ती कशा प्रकारे हँडल करता?
थोडी धावपळ होते माझी, कारण इथे पाच दिवस शूट असतं आणि मुंबईत दोन दिवस शूट असतं. तर up down up down up down चालू आहे. मध्येच कुठेतरी कार्यक्रम असतात महाराष्ट्रात, ते करतोय. पण माझ्या आयुष्यातला हा गोल्डन पिरियड आहे. मला असंच काम करायला खूप आवडतं की जिथे आपल्याला आराम मिळत नाही आणि आपल्याला मला एक अर्धा तास झोपू द्या ना प्लीज असं वाटतं. इतकं काम हवं नटाला. <laughs>
नक्कीच. सर, आता या धावपळीच्या ह्याच्यात फिटनेसबद्दल जो काही तुमचा छोटासा किस्सा आहे मगाचपासून जो ऐकतोय देवा देवा सरांबरोबरचा, तर त्याबद्दल छोटंसं. ठीक आहे, सर आपल्याला तो किस्सा सांगत होते.
सांगतो, माझ्या ना मित्राची, अत्यंत जवळच्या मित्राची जिम आहे कांदिवलीमध्ये, आणि आमचं असं ठरलं की आपण एकत्र व्यायाम करायचा, हां आपण थोडंसं बिल्ड केली पाहिजे वगैरे सगळं ठीक आहे. इथं आल्यानंतर देवाला भेटलो आणि देवा तर बघताय ना तुम्ही, देवा कसा आहे तो, काय आहे त्याचं शरीर, म्हणजे त्याचा बायसेप ही माझी मांडी आहे यार. तर मला खरं तर कॉम्प्लेक्स झालं आणि मी अजिबात अतिशयोक्ती करत नाही, एवढा त्याचा बायसेप आहे यार आणि एवढीच माझी मांडी आहे. तर अं, हे असं मला एक जन्म घ्यावा लागेल देवासारखं होण्यासाठी. माझा फक्त गेले सहा महिने एकच प्रयत्न चालू आहे की हे जे पोट आहे ना हे थोडं आत जाईल. मी फोटो पण आता, सॉरी, हे एक्सप्लोर मी तुमचं एक्सप्लोर हे असं उभं राहिलो ना की असं असतं, मग मी फोटो काढताना पण हे असं करून घेतो आता. सो माझा एवढाच प्रयत्न आहे की बायसेप्स वगैरे सगळं सोडून टाका, हे जरा दोन इंच आत गेलं ना तर माझं लाईफ होऊन जाईल राव. आणि देवा मला सांगतोय की माझ्या बरोबर जर का तू व्यायाम केलास तर तुझं पोट पूर्ण आत जाईल. मी म्हंटल ते चार फूट बाहेर आलं तरी याच्याबरोबर व्यायाम नाही करणार मी, मरो.
सर, नक्कीच तुमची अशी देवा सरांबरोबर जो काही बॉन्ड आहे असं बाकी सगळ्याच ॲक्टर्स बरोबर आहे. तुमचं त्यांच्याबरोबरचं कोऑर्डिनेशन आता असेल. बरेचसे सीन्स शूट झालेले आहेत आणि ती जी काही थोडीशी मजा आहे किंवा चॅलेंजेस तुम्हाला आता हॉरर मूवी करायचा होता आणि तो करायला मिळतोय, तर त्यातले थोडेफार चॅलेंजेस तुम्हाला काय काय आले?
फाईट सिक्वेन्सेस आहेत अं, ज्याच्यासाठी साऊथचे मास्टर्स सगळे इथे आपल्या इथे येऊन राहिलेले आहेत आणि ज्या पद्धतीची ज्या पद्धतीचे फाईट डिझाईन केले गेलेले आहेत, आपण हिंदी सिनेमात किंवा साऊथच्या सिनेमांमध्ये ह्या पद्धतीचे फाईट्स बघतो, अ, अशा ह्या डिझाईन केल्या गेल्या आहेत. ह्याची एक बा अदब तालीम होती जी आम्ही सगळ्यांनी अटेंड केली, जे जे फाईट करणार होते त्यांनी. आणि त्या तालमीत लक्षात आलं की हे ज्या पद्धतीने शूट होणार आहे हे फार असं साधंसुद्धा नसणार आहे. अ, खूप भव्य दिव्य काहीतरी शूट होतंय. हा घबाडकुंड सिनेमा हा काहीतरी वेगळ्या पद्धतीने शूट होतोय. टेक्निकली इतका साऊंड सिनेमा, खूप वेळ देऊन पस्तीस दिवसांचं स्केड्यूल लागलंय. जनरली मराठी सिनेमा अठरा दिवस, वीस दिवस, बावीस दिवस अ, असे होतात. खूप चांगले सिनेमे अ, सुद्धा तीस दिवसात वगैरे होतात. पस्तीस दिवसाचं स्केड्यूल ऑलरेडी लागलेलं आहे. अ, तर हा मोठा सिनेमा आहे, है ना. अ, अशी आमची छोटी छोटी तयारी चालू आहे.
प्रेक्षकांना फक्त तुम्ही आता काय सांगाल या मूवीबद्दल आणि मूवी थिएटरला जाऊन सांगाल?
हॉरर कॉमेडी आहे, तुम्हाला भीती वाटता वाटता मध्येच हसवणारा सिनेमा आहे. अ, एक अ, भव्य दिव्य असं मराठीत येऊ घातलेला सिनेमा आहे. अ, कलाकारांची मांदियाळी चांगली आहे. दिग्दर्शक अ, दिग्दर्शकाचा यापूर्वी प्रीतम सर जे आहेत त्यांचा अलाड पलाड नावाचा एक बॉक्स ऑफिसवर सक्सेसफुल झालेला सिनेमा आहे. योगेश कोळी सर आहेत जे याचे डी ओ पी आहे. अ, मोठा सिनेमा आहे, मोठं स्वप्न आहे आमच्या सगळ्यांचं. आम्ही सगळे ते स्वप्न घेऊन अ, तुमच्यासमोर लवकरच येऊ. अ, पण आमचं हे स्वप्न साकार करण्यासाठी प्लीज आम्हाला मदत करा. आमचा सिनेमा प्रेक्षागृहामध्ये येऊन नक्की बघा. Thank you,
तुम्हाला पुढच्या सगळ्या कामांसाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you.
Thank you sir.
असा हा भव्य दिव्य सेट लवकरच प्रेक्षकांसमोर येणार आहे. आता एका विनोदवीराशी गप्पा तर झाल्या, लवकरच पुढच्या भागात सगळ्यांच्या लाडक्या खंडोबाला भेटू.